बाळासाहेब म्हणायचे, महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदुस्थानमध्ये हिंदू, ही आपली व्यापक भूमिका आहे. म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्याला प्रत्येक जण शिवसैनिक, एवढे लोक आज तुम्ही प्रत्येक जण ढाण्या वाघ आहात, ढाण्या वाघ आहात आणि विरोधकांना चारी मुंड्या चीत लोळवण्या एवढी ताकद तुमच्या मनगटात आहे, तुमच्यात ती ताकद आहे. आणि वाघाचं कातड पांघरलेले लांडगे कधी वाघ होऊ शकत नाही. वाघ तुम्ही आहात आणि म्हणून तुमची ताकद एकजूट, ही एकजूट जी आहे, आपण मूठ आवळल्यानंतर जेव्हा आपण एखाद्याला त्याची ताकद दाखवतो तेव्हा समोरच्याला कळते एकजुटीमध्ये किती ताकद आहे. आणि म्हणून एवढंच मी सांगेन की अनेक आपण निवडणुका केल्या, 3 वर्ष आपण पाहिलं, 3 वर्षामध्ये आपण निवडणुका पाहिल्या, लोकसभा पाहिल्या, विधानसभा पाहिल्या आणि त्याचे निकालही पाहिले.